नमस्कार, आखुर टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महावितरण ऑफिस समोर आलेलो आहे आणि या ठिकाणी काही शेतकरी ठिय्या मारून बसलेले आहेत. काय नेमकी त्यांची मागणी आहे आणि कशासाठी त्यांनी ठिय्या मांडलेला आहे, या संदर्भात आपण जाणून घेतोय.
नमस्कार.
आज तुम्ही महावितरण ऑफिस समोर ठिय्या मांडलाय, काय तुमची मागणी आहे आणि
कसं झालं, आटपाडी तलावातून पाणी उचल पाणी केलेलं शेतकरी ते सगळे.
हां.
एक 8 दिवसापूर्वी तलावाच्या मोटरा सर्व बंद करण्यात आले, कनेक्शन कापण्यात आले.
बरं.
कारणं त्यांनी जरा वेगळी वेगळी दिली, पण ठीक आहे.
हां.
पण 7 दिवसामध्ये बराचसा असा प्रकार झाला की आमची सर्व माळ रानं असल्यामुळं आम्हाला 3 ते 4 दिवसात आम्हाला पाणी द्यावं लागतं आहे.
बरं.
आज अशी परिस्थिती आहे की पाऊस तर नसल्यामुळं हे पाण्यामुळं थोडंसं तरलं होतं.
हां.
पण प्रॉब्लेम असा झाला की यांनी जर लाईट बंद केल्यामुळं, कनेक्शन कट केल्यामुळं बरेचशी पिकं जळू लागली आणि आमची मागणी हीच आहे की लवकरात लवकर त्यांनी कनेक्शन जोडावं.
आता काय मागणी आहे तुमची? मग काय म्हणते आता गेलं तर काय?
आता त्यांचे प्रयत्न चालू आहेत, बापूंकडून प्रयत्न चालू आहेत.
बरं.
आता त्यांनी सांगितलं की थोड्या वेळात आम्ही जोडून देतो म्हणून, त्यामुळे आम्ही थांबलो आहोत.
नमस्कार.
काय मागणी आहे आणि तुम्ही सकाळपासून ठिय्या मारून बसलेला आहे?
आमच्या मोटरा बंद असल्यामुळं आम्ही पाणी नाही म्हणून इथे येऊन बसलो.
आनंदराव बापू भारतात आपण बरं. किती दिवसापासून मोटर बंद आहे?
मोटरा आता 10-12 दिवस झालं मोटरा बंद आहेत. पाणी पिकं जळायला लागलेत, ऊस जळायला लागलेत, कडवाळ जळायला लागलेत, जनावराला प्यायला सुद्धा पाणी नाही.
बरं. हां.
त्याच्यामुळं आम्ही इथे येऊन बसलो. आता चालू करा तू म्हणलेत, करा ये करतो म्हणलेत, करतो म्हणलेत म्हणून बसलो इथं.
हो, करतील का चालू? काय ठीक.
नमस्ते.
काय आज इथं ठिय्या मारून बसलाय?
अहो, मोटरा बंद होते, काय करायचं, पिकं जळून गेली पाक.
किती दिवसापासून?
हां, अहो, 8-10 दिवस झाला आता.
द्राक्ष बागा, डाळिंबाच्या.
बरं.
हां, बंदच आहे.
मग आता जोडतील का?
आता काय जोडायचं म्हणते ती, मग बघूया कसं कसं आहे तर.
नाही, पण तलावात पाणी रिझर्व केलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला
होय.
रिझर्व कुठं आहे? नदीला सोडले की
अहो, नदी फुल चालली आहे की आमची कनेक्शन बंद ठेवली, मोटरा बंद ठेवली.
कुठली नदी?
आटपाडी वाटत नाही, मान नदी.
अहो, आटपाडी तालुक्यातून सांगोला तालुक्यात गेलं पाणी.
बरं. मग तलावात रिझर्व पाणी आहे असं सांगितलं जाते काय?
हां हां, पाणी फुल आहे की हो, पाणी भरपूर आहे. तुम्हाला तो वडा फुल, नदी भरून चालली आहे.
मग आता काय मागणी आहे तुमची?
अहो, कनेक्शन जोडायसाठी बसलो ना बा इथं, मागणी आमची तर मला पिकं जोड.
मग जोडतील का? काय वाटतंय?
आता काय शासन आहे शेवटी, आता कसं आहे काय जोडते ती बघूया, जोडूया म्हणते ती मग. हां, अशी आहे.
जोडतील अशी आशा आहे. जोपर्यंत जोडत नाही तोपर्यंत उठत नाही असं काय आहे का?
उठत नाही, नाही नाही, इथनं उठत नाही आम्ही, जोडली मोटरा चालल्याशिवाय उठत नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय मागणी आहे आणि बसलाय तुम्ही सकाळपासून?
मागणी कनेक्शन जोडण्यासाठी.
बर.
10-12 दिवस झालं कनेक्शन कट केलेत.
हां.
पिकांची नुकसान, डाळिंबाच्या बागा, द्राक्षाच्या बागा सगळे नुकसान व्हायला लागले ना.
बर. बर.
आणि आटपाडी तलावातनं सांडीतनं पाणी वाहतंय, मान नदी, मान नदीला पाणी जाण्यासाठी आणि इथली कनेक्शन तोडली.
पण कनेक्शन का तोडली? पण मान नदीला आता पाणी चालू आहे ना, मग
होय, चालू आहे. आटपाडी तालुका बंद करून सांगोल तालुक्याला पाणी द्यायला लागलेत.
मग असं झालं, तुम्ही विरोध केला नाही का त्यावेळेस?
आता ही नका बसलोय कनेक्शन जोडायला.
मग जोपर्यंत जोडत नाही तोपर्यंत उठत नाही.
उठत नाही, उठत नाही.
अहो, जोडलेलं आम्हाला माहितीच नाही शेतकऱ्याची हे तोडलेली.
नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसापासून कनेक्शन तोडलेले आहेत? काय स्थिती आहे?
आज झाले 10-12 दिवस झाले आणि पाणी असताना सुद्धा, म्हणजे पाणी वाहत असताना सुद्धा कनेक्शन तोडले, म्हणजे आमचा अन्याय झाला आहे शेतकऱ्या आटपाडी तालुक्यात.
बर, मग हा अन्याय कोणी केलाय?
आता ह्याने ज्यांनी खात्यानंच केलं ना, शासनानंच असं म्हणावं लागेल.
बर बर
कारण पाणी जर नसतं तर मग गोष्ट वेगळी, पण पाणी असताना सुद्धा आमची पिकं जळली. डाळिंब असत्यान्या, द्राक्षा बागा असत्यान्या, इतर ज्वारी जी म्हणा, शेतकरी आता जी पेरलं ते आता जळून गेलं, म्हणजे जे पेरलं आणि पाणी बाकीनं बंद मोटरा बंद केल्या, त्यामुळे हानी झाली.
बर. काय पिकांची स्थिती काय आहे आता सध्या?
आता पिकाई काय जळले ती पिकं, आता जी आहे ती बागासुद्धा कळी निघाले, ती बी कळ्या गळल्या त्या लोकांच्या बागा धरल्या त्याच्या, जी सटिंग पाणी आहे तळ्यावर, तलावात पाणी आहे, सगळं आहे.
तलावामध्ये पाणी आहे तरी देखील हे केलंय, म्हणजे कोणी केलं असेल?
हां, प्रशासन आता काय शेवट कुणी केलं म्हणण्यापेक्षा शासनानंच केलं म्हणायचं.
प्रशासनाने केलंय का? आता तुम्ही इथं सकाळपासून ठिय्या मारलेला आहे, काय स्थिती आहे आणि शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे नेमकं?
या आटपाडी तालुक्यात आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती आली, आई जीव देणार आणि बाप भीक मागू देणार, पाणी उशाला आणि कोरड घशाला. या टेंभू इंडा ही चळवळीच्या माध्यमातून साकार झाली, लोकांनी लढून या ठिकाणी हे पाणी आणलं. आणि असं असताना ऐन एप्रिलमध्ये ज्या शेतकऱ्यांनी हाताच्या तळहाताच्या फोडासारख्या सांभाळलेल्या डाळिंबाच्या बागा 8 दिवस पाणी नाही, त्याची कळी गळली, काही ज्या बागा आल्या त्या फुलगळ झाली आणि फळगळसुद्धा झाली, प्रचंड मोठं नुकसान झालं. त्याचबरोबर कुठंतरी पाणी आल्यानंतर जे जनावरांच्या चाऱ्यासाठी वैरण केलेली होती, कडवाळ माळाचे रान आहेत, याला आठवड्यातनं 2 वेळा पाणी दिल्याशिवाय ती पिकं वैरणीची पिकं जगत नाहीत. पण अशामध्ये सुद्धा शासनानं विचार न करता पाणी इतकं असताना वास्तविक पाहता कृष्णेमध्ये पाणी होतं, कोयना धरणात पाणी होतं, सांगोल्याला पाणीसुद्धा दिलं पाहिजे, त्यांच्या पाण्याबद्दल आमची तक्रार नाही. पण त्याचबरोबर आणखी 1-2 मोटरा वाढवल्या असत्या आणि तेवढं पाणी यांना दिलं असतं तर हे जे आमच्या आटपाडी तळ्यातलं पाणी मोटरा चालू ठेवल्या असत्या. आणि आज सगळ्याच तालुक्यातल्या ह्या आटपाडी तलावाची परिस्थिती झाली, पण बाकीच्या भागामध्ये सुद्धा आज खरसुंडी वितरिका आहे, आमची घाणंद वितरिका आहे किंवा आमचा आटपाडी कॅनल आहे, या भागामध्ये सुद्धा सगळं पाणी बंद केलेलं आहे आणि त्यामुळं तालुक्यातल्या शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. म्हणून आज या ठिकाणी शासनानं आमच्या मोटरा जोडाव्यात, लोकांना धीर द्यावा, यासाठी आम्ही MSEBच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी ठिय्या मारून बसलो आहे. कारण आमचे जनावरं आमचे जगणार नाहीत. आता आमचं वाटोळं झालं या 8, 10, 10-12 दिवसात. त्यामध्ये लाईटचं लोड शेडिंग 8 तास असताना त्यामध्ये 3 तास लाईट कधी येते कधी जाते, मोटर चालू होते, पाणी वप्यात लाईट जाते, पाणी, हा खेळ चाललेला आहे. तेव्हा हा खेळ थांबवून सगळ्यांनी ताबडतोब या याच्यातला या ज्या विद्युत पंप बंद केलेले आहेत ताबडतोब चालू करावेत. चालू केल्याशिवाय या ठिकाण उठणार नाही असा निर्धार घेऊन आज या आटपाडी तलावावरचे सगळे शेतकरी बसलेले आहेत.
यंत्रणा आता कामाला लागलेली आहे, काय सांगाल, म्हणजे किती दिवस ठेवतील चालू आणि बंद करतील काय, काय वाटतं?
नाही, आता वरील लेवलला चाललंय, जोडतो म्हटलेत, आता कधी जोडतील त्यावेळी आम्ही या ठिकाणी उठतो. आता आमचं सगळ्याचे बोलणं झालं आहे वर अधिकाऱ्यांच्या बरोबर लाईन जोडतो म्हटले, जोडल्यानंतर आमचं हे काय आम्ही उठणार इथून. आणि त्याचबरोबर प्रशासनाला दुसरा इशारा आहे की आज आटपाडी तालुक्यातलं गाणंद देवतड कालवा, आटपाडी कालवा म्हणजे झऱ्याकडे जाणारं पाणी, दिघंचीकडे जाणारं पाणी, या भागामध्ये सुद्धा प्रचंड पाण्याची मागणी आहे आणि त्यांनासुद्धा पाणी ताबडतोब शासनानं सोडावं, अन्यथा न सोडल्यास त्याच्यावर सुद्धा पुढच्या काही काळामध्ये आम्हाला अशाच प्रकारचं आंदोलन करावं लागेल असा आज इशारा देतोय.
तर एकंदरीत अशा पद्धतीची इथल्या शेतकऱ्यांची आणि शेतकरी नेत्यांची मागणी आहे. तर प्रशासन यावर काय भूमिका घेणार हे देखील पाहणं गरजेचं राहील.